मटणावर लय निबरदान काय?
त्याच्याशिवाय ताकदच नाही. ह्या देवा एवढं थोर जगातच काय नाही. आताची मानित नाही. कुठला देव आणला लिहून गेलं वा लय भाविक झाला बाबा.
टेस्टला काय नाही हो, बघायचीच गरज नाही.
हाय हाय लय भारी.
आहे का?
आबा चला.
हम्म चला की.
तुळजापूर अक्कलकोट रोडवर एकमेव ब्रँडेड जेवण मिळणारं Hotel स्वराज्य.
हा, veg non veg दोन्ही.
आपल्या व्हेज नॉनव्हेज दोन्ही उत्तम सोय, उत्तम भाज्या, जेवण क्वालिटी क्वांटिटी एकदम नंबर एक. अनुभव घ्या.
आज एकटे आबा नाही, तात्याच्या सोबत आहे.
हम्म हा
मी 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 व्हेज आहे बरं का, तुमची नॉन व्हेज.
हा, तुम्ही व्हेज व्हेज. आबा तुमचं कसं आहे?
हे आपल्याला चालतंय. हा खाटखुट चालतंय, कोणचं बी चालतंय, आपल्याकडे काय नसतंय तसं.
हा,
आम्हाला काय सगळे खटाखट
हा
तुम्हाला जवळ बसलं काय प्रॉब्लेम नाही की?
हे काय नाही, मला ताट लागून पण खाणार व्हेज, नॉनव्हेज नाही.
हा हा तेच की. म्हणजे कसं आहे आबाचं, कसं आहे, जीभ लय सारखे दात सुळसुळ जीभ नाही,
मग काय तरी मग
नाही आता श्रावण बी आलाय,
हा
पोट आधीच भरून ठेवावा.
हा
होय आबा, व्हेज चलत नाही म्हणा की आपल्याला खाटखुट.
हा नाही नाही मग खाटखुट लागतंय.
यांच्या शेजारी बसलो आपण.
असू दे, काय असतं तेच.
त्या ताटात चाललंय.
हा
नाही ताटात नाही. तुम्ही व्हेज बनवणार बनवायला जाताना आबाला, आबा तुम्हाला नॉन व्हेज बनवते.
हा नाही
असला आबाचा खेळ आहे. होय आबा,
नाही
हा नाही तसं.
लय आवड आहे म्हटलं.
हा नाही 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 वाडी
तसं काय करू नका, मला गपचूप शर्मा वाट चाल. मग आबा
काय ना माझं निवांत आहे बघा.
मटणावर लय दान काय तुमचं? मटणावर लय निबरदान काय?
त्याच्याशिवाय ताकदच नाही. अहो तुमची खाणे माझी कशाची आली की
मिठातलं खाणं
हाय मटण मध्ये ताकद आणणारच
नाही हो, आपल्याला अनुभवच नाही तर काय,
नाही. आम्ही तुम्हाला आग्रह करत नाही, पण ताकद बाज आहे ती.
काय तोडच नाही. मटण म्हणल्यावर मटण, खाट खोट खाट खोट म्हणले की माणूस साध्या जेवणाला जा म्हणलं तर कोण जात नाही, चार बाऱ्या बोलवावं लागते.
हा हा हे जात नाही जात नाही. आहे न बोलविता बी जातो आम्ही.
देवकार्य म्हणले की परड्या परड्या कावा भरते ते वाट बघते ती, बोलवाचा विषयच नाही.
हे निघालो निघालो म्हणलं तर देवकर एखाद्याचा असलं का त्यानं न बी सांगू द्या, जाणारच.
परड्या गेल्या का बघते ती, परड्या भरल्या का बघते ती.
हा बस
बरं जाऊ बा.
आणि साधं जेवण किती चांगलं करा, नाही आता कलच झालाय ते मटण खाटखुट खाण्यावरच कल झालाय.
नाही जात.
आणि देवदेवात कसा आबा, शेवटच्या पंक्तीला मजा, हळू थांबून थांबून पुन्हा बसू पुन्हा लग्नात गेलं की पहिल्या पंक्तीला कधी बसून निघून जाईन की लगेच.
हा हा <laughs> जातच नाही मी, तसं खातच नाही, शेवटलाच जेवणार.
हा हा मटणात.
हा ते करणारा मालक आणि आपण संगत बसायचं बस.
मग काय नुसतं काळी काळी
त्याने किती खात ताटाला ताटच लावून बसायचं. कोणाचं का कारण असं काय करायचं आपण? लय वेळ थांबलो, आ तुमच्यामुळे थांबलो म्हणायचं. हा हा.
भारी आहे की मग. आज काय तीन नामाट्या वडल्या त्या कोंबडं कापलं काय की?
नाही, देवीला गेलतो.
बर.
धाकट्या तुळजापुराने येता येता एक माणूस संघ होता, त्यांनी म्हणलं आज आंबाबाईच्या पाया पडायचं, चला म्हणलं जाऊ.
बर. आता एकदा देवळात जाऊन लय दिवस झाला आपण ब्लॉग बनवलो, तसं कधी देवळात गेलो
गेल ना गेल ना जा
तिथं असून
काय दररोज असतो आपण कुठं जाणं होतं,
जाऊ की
हा
दररोज असतो आपण जाणं कुठं होते.
होत ना.
तेच म्हणाले की तिथल्या इथं लोक कुठून पाया पडायला येते ते
हा, आपण तिच्या आईच्या वटीतच आपण
हा,
तिथं झालं की पण तरी बी जावं.
निदान पायरीची तर दर्शन घेऊन यायला पाहिजे.
नाही देवळात जाऊन फिरून एक दिवशी ब्लॉग बी बनवू मस्तपैकी देवळात जाऊन जरा.
हा
जाऊ जाऊ नियोजन जाऊ दर्शन करून पाळी समोर दर्शन करून.
हा हा
हा चालतंय.
मग त्या गटरा अमावस्या करायच्या का कसं आहे?
आत्याच्या एवढं ह्या देवा एवढं थोर जगातच काय नाही. आताची मानित नाही. कुठला देव आणला लिहून गेलं वा लय भाविक झाला बाबा.
देवात
देवाचा भक्त झाला.
हा,
आई देऊन गेली की काय सगळं सोडून दिलं काय?
सगळं सोडून दिलं काय, एक भानगडी नाही.
दोन आणि दोन्ही करावं तर म्हणणार काय, एक तर करा की कोणतं ते वाढ.
मग काय असलं बी आहे
नाही, पण आता ह्या वयात सोडू बी नका आबा, कारण आता सोडलं की आयुष्यभर केलं ना, आता तू शिकायला बसले म्हणून.
नाही सोडत. हा नाही,
हा आता तसं होतंय,
मग त्याच्यापेक्षा आपला टिपिऱ्या चालू ठेवायचा,
हाय हाय
चालू बंद नाही.
चलत तिथवर चलत काय नाही सोय झाली आहे.
बंद करायचं. हा
समजा ही गेले बी रेडीमेड चौकी मिळते, एका डबीत टाकली खिशात, येऊ दे उग मनाचं,
हा हा नसलं तर नसलं तर सूप नुसतं.
हा,
नाही तर नुसतं सूप
हा
ती तर लय भारी.
सोडायचं नाही,
नुसतं सूपची सोयाला आता गावावाल्यांनी सगळं सूप चालू केलं.
हा हा
सोडायचं नाही, मिठी लावून खाई ठेवायचं.
हा, खायचं बंद करायचं नाही.
गटार आमुष्या कवा करायची
कवा तुम्ही म्हणचाल तेव्हा करू का त्याला, तुम्ही कवा बी म्हणा कवा बी करू.
बघा आपली मालकाच्या मर्जीवर.
बघू मालकाला विचार.
कोंबडा कोंबडा कापू आपण आपला कोट्यावरला कोंबडा कापू.
बर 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 बर.
हा
गटार आमुष्या करू म्हणजे पुन्हाच राहून लागतंय.
हा
गटरा म्हणजे आता असते का श्रावण झाल्यावर असते?
आता
नाही नाही, अलीकडे असत.
आता असं आहे
अलीकडे त्या गटार त्या दिवशीच काय करायचं ते करायचं, पुन्हा महिनाभर बंद.
हा, पुन्हा काय त्यात बघायचंच नाही.
सांगाय का खातवान लोकांना मी सांगायची पाळायला लागली लोकांना
हा ना, त्यांना गटार आमुषा माहित नाही.
नाही नाही गटरा मुशा हाय, पण आधी असते का नंतर असते?
ऐकून
नाही नाही, अगोदर असत.
करू की काय कोंबडा आपला कोंबडा कोट्यावर तिथं करू.
हम्म, करू आपल्याला तिथे.
अंदाज तात्याला बी बोलवू तिथंच आपलं
हा
मला ए माझा मसाला आणतो की
मसाला घेऊन येतो मी तुमचा. हा
चला भाजी मला त्याच मसाल्याची खोबऱ्याची आमटी करायची.
बर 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 बर.
पास झालं, आपली खोबऱ्याची आमटी झाली की जेवण झालं.
चालतंय चालतंय चालतंय. ही तुमची बा खाणे म्हणजे ही भाज्या ही ती नाजूक खाणी आहे ती, ह्याच्यात रस नाही.
नाही पण आता काय करतो
त्याच त्यांचे हीच आहे
नाही नाही आवड आहे त्याच्याबद्दल म्हणेन आम्ही.
काय आहेत हो, त्यांना कसं खाता येतं?
हा नाही नाही आपण आग्रह करायचा नाही.
होय,
पहिल्यापासूनच नाही ती, आपल्याला ती भाजी बी नाही, भावना बी होत नाही.
हम्म. हम्म.
त्याला तुम्हाला ते वासच चाललं
काय नाही असं टेबलला बसून ताटाला ताट जेवलं तर त्याचं बाकी काही शिवाय वाटत
नाही खरं आहे ते.
हात बाटलं नाही त्यांचं.
नाही.
आमचं कशात बी बाटलं हाड, आमच्या हाडात काय नाही.
कशात बी म्हणू नका आबा.
हम्म.
आलं बघा,
आल्या तर बघू, खाल्ल्याशिवाय काय कळत,
कांदा लिंबू
खाल्ल्याशिवाय तर काय कळणार. हा
आबा बघा बरं एकदा टेस्ट
हा बघतो की.
टेस्टला काय नाही हो, बघायचीच गरज नाही.
हाय हाय लय भारी आहे.
आहे का? तुम्ही काय घेतला होता ते?
शेंगभाजी, शेंगभाजी, चपाती, कांदा, लिंबू.
शेंगभाजी का?
कसं वाटतं आबा मटण कसं आहे?
तिखट लय भारी आहे म्हणून चव आहे.
काळं तिखट आपलं आहे, एस एम व्ही मसाल्याचं आहे.
हा वा वा. हम्म. बेस्ट आहे बेस्ट आहे.
एक नंबर भाजी म्हणजे भाजी. तुम्हाला कसं वाटले?
हम्म. चांगले आहे.
म्हणून तर जेवायला आलो आपण इथे, म्हणजे टेस्ट तर बघू.
हम्म. हम्म.
हां, प्रत्यक्ष अनुभव, नुसतं सांगायचं नाही,
बरोबर आहे बरोबर आहे.
आबा सावकाश घ्या आता.
हम्म. हा.
निवांत घ्यायचं अवकाश.
हम्म.
आबा कसं वाटाले?
हम्म. हे बेस्ट आहे.
जास्त तिखट नाही, जास्त हे नाही, आपलं मस्त आहे.
चवदार आहे.
Hotel स्वराज.
हम्म.
रोटी घ्या आबा, घेता का का चपाती घेता?
रोटी घ्या.
चपाती मला घ्यायची.
रोटी नको आबाला जरा रोटीचा प्रॉब्लेम आहे, चावत नाही रोटी.
हम्म हम्म.
हां,
हाडं चावते ते पण रोटी चावत नाही बघा, सगळं उलटंच आहे आबाचं.
चपाती चपाती चावते.
ते हाडं फोडता रोटीला काय भाजी?
हाड
हळू का हातानं काढून खाता मांस.
<laughs> हाडं पोडाची म्हणजे उगं मन आहे ती होय.
हा
हां,
मऊ मऊच बघून ती बी खाणार.
बस.
हॉटेलवाल्याला गेल्या की तात्या पहिली त्यांची ऑर्डर असते मऊ मऊ बघून वाडा.
हम्म.
<laughs> बा चपाती घेतलं ना?
हा लेवल झाली माझी, लेवल झाली.
हा एवढ्यातच?
आता भात आहे अजून, ती भात का शिल्लक ठेवायचा.
हां लेवल संपली का?
हा
हां
भात एवढा खाणार
चपाती संपवा एवढी.
नाही संपत.
लेवल म्हणल्यावर बाकीच्याला वाटेल दुसरीच लेवल आबा.
नाही नाही नाही,
हे जी लेवल पोटाची म्हणा.
पोटाचे माझ्या लेवल हाय ते हाय.
हा, नाहीतर होय तात्या, लेवल म्हणल्यावर लोक म्हणतील आबा काय चालू लेवल, कशाची लेवल म्हणतील.
हां, लेवल म्हणजे भातावर आलो म्हणजे कशाची लेवल म्हणते ती.
नाही नाही,
<laughs>
चपाती घ्या, मऊ आहे.
नाही, आबाचं झालं, आबाचं झालं तेवढं.
बस झालं.
अंडं बी खावा ते आबा,
खातो की अंड खातो, एक पीस राहिलाय.
ते बी खावा.
हां
आबा वर केलं का?
हां हां, झालं की, लय भारी झालं.
कसं झालं तात्या?
एक नंबर. माझं काय साधे, भाजी नंबर एक झाली.
साधा आबाला आवडलं म्हणजे विशेष नाही.
आबाच आबाला आवडलं म्हणजे सगळ्याच आवडलं.
हे लय चांगलं आहे, बेस्ट केलं.
चालतंय, धुवा हात मग.
राईस घ्यायचा आहे का राईस?
नाही नाही नाही, खावा खावा.
मी खातो राईस आबा राहिलेला तेवढा, तुम्ही धुवा हात मग.
हां, शिल्लक काय ठेवू नका.
हे नाही नाही, तुमची शिकवण आहे चांगली ना.
हां, ताट पुसून खाय.
शिल्लक राहिल्यावर का शिव्या खाऊ का तुमच्या?
नाही नाही, ताट पुसून खाय.
हम्म. आबा बाहेर येऊन पान खायलो काय?
हां, पान खाय या की पान खाऊ आपण.
ह्यांना बी दिलं काय?
हां, मग
मग
हां, लय ओळखी काढता लगेच बसल्या बसल्या आबा तू.
त्यांना बी दिले. आ काढावंच लागते त्या
ते
हां
ओळखीची काय.
आताच्या थोडी अं, नेहमीची येत होती, नेहमी येतात,
हां हां,
नेहमीच येत होते का? आताच थोडी येतात.
ते तात्या येते नेहमी. आबा कशाला येते?
मी नाही ताते
आबा आज तर आले तर तात्या येते तर सारखं.
हा, मागं बी आले ना तुम्ही.
नाही.
व्हिडिओत बघितलं काय की आबाला?
हां
<laughs> आबा
हां,
बोला व्यवस्थित.
कसं झालं जेवण?
चांगलं झालं जेवण.
तिकडे काउंटरला मालक आहेत बघा, त्यांना सांगा.
बेस्ट केलं, बेस्ट आहे जेवण. हा, बेस्ट आहे.
तिखट नाही काय नाही, निवांत एकदम.
नाही नाही नाही,
पाहिजे तसं.
हा
मसाला आपलाच आहे.
मग चांगला. हाय हाय, वा वा वा, चांगला.
आप तात्याचा मसाला आबा इथंच एस एम ई मसाले, म्हणून तर तात्यानं आणले का आपल्याला इकडे जरा टेस्ट बघा मग.
ए मग काय बघायचं. हा हां,
आणले कशाला इथं तुम्हाला?
तात्याचे मसाले एकदम फेमस.
नो हा
हाय हाय हाय, लय भारी.
तात्याचे मसाले एकदम फेमस, चविष्ट आणि उत्कृष्ट.
फेमस
एक इकडे तर एकच नंबर.
कंटिन्यू असते का? म्हणून तर आम्हाला तात्याने आणलं इकडे, म्हणले
तात्याचे मसाले
हां
चला तुम्हाला मसाल्याची चव दाखवतो. आता त्यांना तर बनवता येत नाही खटखट.
तात्याचे मसाले एक नंबर.
अहो, आमचे गाजलेली धाबे होते, सगळे बंद झाले.
हा
एक तरी गिऱ्हाईक चालू आहे का कुणीकडे दुसरीकडे? आरळीचा माणूस हितच
हा,
काय की कुणीकडे बी जाऊ द्या, कुठून बी तुळजापूर पास करून हितच खुरकणार. इथून काय असेल.
हाय हाय, चव आहे.
चला, जेवण चांगलं झालं, उत्कृष्ट झालं, धन्यवाद. पुन्हा भेट देऊ नक्कीच. जातो का?
पान देतो की.
हम्म.
बसा आबा, चला हो मग आता.
हा. बरं, आता व्यवस्थित झालं, सगळं झालं.
तात्यानं जेवण दिले.
ए, बेस बेस बेस.
हा
व्यवस्थित तर झाली सगळं, काय कमी जास्त
झालं झालं झालं, लय चांगलं. नाही नाही.
तर आज तात्याकडे आम्ही आलो होतो आणि तात्यानं आवर्जून आम्हाला जेवायला बोलवलं होतं. त्याच्यामुळं आज येऊन तात्याची भेट पण घेतली आणि त्यांच्या मसाला उद्योगची पण भेट घेतली आणि जेवण पण केलं. मस्त जेवण पण झालं इथं आपलं अं, अक्कलकोट रोडला, तुळजापूर अक्कलकोट रोडला हे स्वराज हॉटेलमध्ये. इथंच आबा तात्यांचा मसाला पण अं, विकला जातो का नाही,
हा एक नंबर
हम्म
त्याच्यामुळं चव पण घेतली, टेस्ट पण मस्त लागली मसाल्याची पण.
मसाला इथंच असतो.
तिथं तर आबानं काय खाल्लेलाच होता, ते बाकी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेच. तर आता जेवण वगैरे सगळं झाले, तर निवांत आम्ही आता आबा आणि मी तिकडे चाललोय. तात्या जातील आरळीला त्यांच्या गावी, आम्ही आणि आबा जातो तुळजापूरकर. आबाला सोडतो तडवळ्यात आणि मी जातो गावाकडे.
हम्म.
तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, नमस्कार.